चावायला लागलं, चावायला लागलं असं वाटायला लागलं.
लागल्यानंतर आम्हाला वाटलं आम्ही नाही मजा घेत, ते लोक मजा घेतात.
<laughs> डोंगर पोखरलाय आणि त्यातून असून झरा आलेला आहे आणि तो मागच्या पार्टमध्ये आपण सिंधुदुर्ग फोर्ट बघितला, त्यावरून तुम्हाला नक्कीच कळलं असेल आजचा जो प्रवास आहे आपला देवगडपासून चालू होता.
पण जाऊ दे.
तर आम्ही सगळं बॅकपॅक वगैरे करून आपण निघत आहोत पुढच्या प्रवासाला. नमस्कार मित्रांनो, सुखाच्या प्रवासमध्ये मी परत एकदा तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. तर आजचा आपला डे 4 आहे. तर आज आपण आता आपला जो प्रवास आहे संपणार आहे प्रवास, कारण की आपण आता मुंबईला निघण्याचा प्रवास चालू होतोय. तर खूप वाईट वाटतंय कारण की आता आपण मुंबईला निघतोय. मागचे 3 दिवस आपण कोकणामध्ये भरभर फिरलोय आणि आजचा प्रवास चालू झालेला आहे, पण आपण जाता आता पॉईंट पण कव्हर करत जाणार आहे. तर आता आपण चाललोय ओमकार घाडी यांच्या मामाकडे. तिथून मामाला भेटून आपण निघणार आहेत पुढच्या प्रवासाला. तर आता स्टे आपण रत्नागिरीमध्येच करणार आहे. तर जाता आता जे पण आपल्याला काही कव्हर करायचं आहे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, सगळा बघा. आणि मागचे पार्ट बघितले नसेल ते पण बघा, कारण की 7 day 2 day 3 day 4 असे असणार आहे. त्यामुळे मागचे पार्ट्ससुद्धा बघा आणि नंतर हे डे 4चा पार्ट बघा. चला पुढे बोलूया आता.
फक्त आमची 3 बाईक होती, बाकी कोणच नव्हतं आतमध्ये. आता मी आत गेलोच नाही म्हणून बोललो जाऊ दे, खूप गर्दी आहे.
चल भेटू भाई, चल. वरून कसं करत होता? वरून कसं करत होता सांग ना.
तर मित्रांनो आपण आलेलो आहोत पोखरगाव गणपतीकडे. हे बघा, निसर्गाच्या कुशीत वसलेलं खूप असं सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आपण आता पाया दर्शनाला चाललोय आतमध्ये. आपण सगळं कव्हर करूया आज बाप्पाच्या मंदिराचं दर्शन घेऊन. कोकणमध्ये असलेले पोखरबाव गणेश मंदिर हे अतिशय सुंदर मंदिर आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे मंदिर दरवर्षी अनेक पर्यटकांना आकर्षित करते. पोखरबाव गणेश मंदिर हे दाभोळ गावापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती स्थापित आहे. देवगडपासून पण 13 किलोमीटर अंतरावरती आहे. देवगडपासून तुम्हाला खाजगी वाहन मिळू शकतं किंवा दाभोळमध्ये तुम्ही आलात, दाभोळपासून पण तुम्हाला शेअर टॅक्सी किंवा रिक्षा तुम्हाला मंदिरापर्यंत पोहोचून देईल. हे मंदिर श्री गणेश यांना समर्पित आहे. तसेच आसनावर स्थापित ही श्री गणेशाची मूर्ती काळ्या पाषाणाची असून बाजूला वाहन उंदीराची सुंदर मूर्ती देखील आहे. हे मंदिर तेथील स्थानीय नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिरात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. तसेच या मंदिरात फुले, पताका, लाइटिंग याने सजवण्यात येते. गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवण्यात येतो. महाआरती होते. गणेशोत्सवाचा 10 दिवस अनेक भक्त इथे दर्शन घ्यायला येतात. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे मंदिर जागृत देवस्थानापैकी एक म्हणून ओळखले जाते. तर खाली मंदिराच्या खाली असं एक बोगदा गेलेला आहे. बोगदा झरा आहे असं काहीतरी खाली. चला बघूया आपण, ते पण कव्हर करूया.
गाडी काय आहे खाली?
हा, शंकराचं मूर्ती आहे.
जरा जरा. हा हा
शंकराची मूर्ती आहे पाण्यात आणि मासे पाण्यात मस्त आहे.
ओके.
पिंडसारखं आहे.
पाण्यामध्ये
नाही, पाण्यामध्ये नाही, छोटंसं मंदिर.
पूर्ण असं असं पूर्ण गेलेली आहे लाईन, तिकडे गेलेली आहे.
शंकराची मस्त मूर्ती आहे.
खाली खाली जायचं आपल्याला. चला. जसं जसं तुम्ही खाली जाल तुम्हाला वेगळे स्ट्रक्चर दिसून येईल जे हनुमानाचं आहे. म्हणजे दोन मंदिरं आहेत, पण जसं तुम्ही रामायणामध्ये बघितलं असेल, हनुमानाने लक्ष्मणाचा जीव वाचवण्यासाठी अंजनी पर्वत उचलला होता, त्या स्वरूपामध्ये हे स्ट्रक्चर आहे. जसं की हनुमानाने हा डोंगर उचलला आहे आणि त्या डोंगरावरती दोन मंदिरं वसलेले आहेत. मंदिराचं तुम्ही आलात, इथे बाजूला एक नदी आहे बघा. नदी खूप स्वच्छ आहे, पूर्ण खालपर्यंत दिसतंय. खूप बारके बारके मासे आहेत, ते पण आता बघूया. हा बघा, दिसत असेल पूर्ण असं मंदिर आहे, खूप भारी दिसतंय बघा. पाण्याचा सुंदर असा झरा वाहतोय बघा इथे. खूप बघा, खूप स्वच्छ पाणी आहे. दिसतंय मासे तुम्हाला? हे बघा, झूम करतोय मी. काय भारी दिसतंय बघा ना मित्रांनो, व्ह्यू बघता बघा, कडक व्ह्यू दिसतोय, कडक. आपण दर्शन घेऊया. बघा नंदी महाराज बसले तिथे. काय व्ह्यू दिसतोय मित्रांनो, काय व्ह्यू दिसतोय, कॅप्चर करा मित्रांनो. असं डोंगर आहे, डोंगर पोखरलाय आणि त्यातून अशी झरा आलेला आहे आणि तो झरा खूप स्वच्छ आहे आणि खूप सुंदर आहे. पाणी निळ निळ पाणी आणि त्यामध्ये बारके बारके मासे, क्लिअर कट दिसतंय, क्लिअर कट, एक नंबर. असे म्हणतात पांडवांनी हा डोंगर पोखरला होता आणि शिवलिंगाची स्थापना सुद्धा पांडवांनी केली होती. पुजाऱ्यांच्या स्वप्नात दृष्टांत झाल्यावरती ही शिवलिंग पाण्यामधून बाहेर काढण्यात आली आणि त्याची स्थापना करण्यात आली.
निसर्गाच्या कुशीत वसलेले हे विशिष्ट प्रकारचे शिवलिंग आहे आणि असं म्हणतात की हे पाणी कधीच आटत नाही. 12 महिने पाण्याचा झरा आहे तो वाहत असतो.
शंकराचं दर्शन घेतलं, आता आपण पाण्यात जाऊया आणि मासे आहेत ना, मासे पायाला असे हे करतात, त्याची मसाज करतात एक प्रकारे, त्याची मजा घेऊया. त्या बघा दिसतंय.
थोडा भिजलो असेल मागून.
इथं भगवान शंकराची मस्त सुंदर अशी मूर्ती आहे बघा ना. चारी बाजूनी पाणी आणि भगवान शंकराची मूर्ती, कसलं भारी दिसतंय बघा ना. आणि बारके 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 मासे हे बघा. बोराडे कसा फील होतोय बोराडे? <laughs> फील होत आहे, फील होत आहे.
पाणी नको डबल.
हे मोबाईल घे. चावायला लागलं, चावायला लागलं तसं वाटायला लागलं. पण मसाज होते खाल्लं, बारीक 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 असं मुंगी चावल्या कसं वाटतंय, मसाज होते खाली पायाची.
चावलेलंच वाटतं.
बघा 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 बघा. बारीक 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 मासे आहेत.
बघ, हा तर बघ कसा खातोय, नुसता चावतोय. पार्टी झाल्यासारखी पार्टी आहे त्यांची.
मजा येते, मजा येते, वेगळंच काहीतरी फील होतंय.
तळपायला फक्त दे ना, तळपायला बघ कसं.
हा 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 हा.
झाडं येतात रे. सावली येते रे.
असा एक झरा आहे, पाण्यातनं गोमुख सारखा टाईप आहे, कंटिन्यू पाणी वाहत आहे इथून. ह्या बघा, दिसतंय तुम्हाला? खूप असं म्हणजे कंटिन्यू पाणी होतं आणि थंड थंड पाणी आहे. मजा येते, मजा येते, कडक कडक, एक नंबर. केली का मसाज?
खूप छान, खूप छान. गुदगुल्या होत होत्या, नंतर चावायला लागल्या, नंतर आम्हाला वाटलं आम्ही नाही मजा घेतात, ते लोक मजा घेतात आमची.
<laughs>
पण जाऊ दे बोललो. आणि एक सांगतो, हा तिकडे बसलेला, सगळे मासे मेले.
हा बरं आहे कोकण.
ह्याच्या अंगात एक वेगळ्या प्रकारचं विष आहे.
त्या पाण्यात ते पाणी जेव्हा ओंकार गेला तेव्हा तिथे 17 गोचीड पडले.
<laughs>
मासे खुश झाले.
परंतु काय बोलणार नाही.
एकदम भारी, एकदम भारी, एकदम मस्त मसाज झालेली आहे.
मग काय थांबायचं इथं?
चला आता पुढे भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग.
राहुल कुठे आहे? कोणत्या जागी फोटो काढतो?
व्हिडिओ कॉल दाखवतो तुला काय चाललंय.
तर बाप्पाचे दर्शन करून झालेले आहे. आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला. खूप भारी वाटलं, मन प्रसन्न झालं दर्शन करून. निसर्गाचा चमत्कार बघायचा असेल तर तुम्हाला इथे यावंच लागेल. तर ते तर सोडा, कोकण म्हणजेच एक निसर्गाचा चमत्कार आहे. बघितलं ना, झरा आहे झरा, तो कसा वाहत होता, एक नंबर. चला आता आपण पुढच्या प्रवासाला निघतोय.
जर तुम्हाला पण कधी चान्स मिळाला आयुष्यामध्ये एकदा तरी ह्या बाप्पाचे दर्शन घ्या, तुमचं मन प्रसन्न होईल.
तर चला मित्रांनो, आपण आता निघूया पुढच्या प्रवासाला. तर व्हिडिओ बघून कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज जाऊ नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते पण दाबायला विसरू नका. तर माझा जो व्हिडिओ असेल तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला टाटा बाय बाय, भेटूया पुढे आपण.